पत्रकार दिनाच्या निमित्ताने पत्रकारांचा सन्मान करण्याची परंपरा सिंदखेड पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी कायम ठेवली असून यावर्षीही ठाण्याच्या हद्दीतील पत्रकारांचा सन्मान भव्यदिव्य स्वरूपात करण्यात आला. यावेळी उपस्थित पत्रकारांपैकी काहींनी मनोगत व्यक्त करून आपले अनुभव विशद केले व पोलीस प्रशासनाशिवाय इतर शासकीय कार्यालये, सामाजिक संस्था आणि राजकीय पुढारी यापैकी कोणीही आजच्या दिवशीही पत्रकारांना शुभेच्छा देण्याचे औदार्य दाखवित नाही ही खंत व्यक्त केली. पोलीस आणि पत्रकारांच्या नात्यातील आगळीक सिंदखेड पोलीस ठाण्यात संपन्न झालेल्या पत्रकार दिनाच्या निमित्ताने पुन्हा एकदा पाहावयास मिळाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके व त्यांच्या सहकाऱ्यांनी छोटेखानी परंतु सुरेख अशा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. माहूर किनवट माहूर तालुक्यातील निकटवर्तीय गावातील पत्रकारांना या कार्यक्रमाकरिता खास निमंत्रित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी मराठी वृत्तपत्राचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तदनंतर लगेचच पद्मश्री स्वर्गीय सिंधुताई सपकाळ यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. ज्येष्ठ पत्रकार राजकुमार पडलवार, पद्मा गिर्री, जयकुमार अडकिने, साजिद खान, कैलाश बेहरे, प्रवीण बिरादार, भीमराव पुनवटकर सह इतरांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विजय आमले होते, तर सिद्धार्थ मुनेश्वर, संजय सोनटक्के, गजानन भारती, अजय कुमार कंधारे, डॉक्टर जयप्रकाश द्रोणावार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जयसिंग राठोड, दीपक भोपळे यांची सुद्धा मंचावर उपस्थिती होती. उपरोक्त मान्यवर पत्रकारांसह इलियास बावानी, राज ठाकूर, नितेश बनसोडे, राजू दराडे, अविनाश तनमने, विनोद कांबळे, मजहर शेख, फिरोज पठाण, प्रशांत शिंदे, जावेद शेख यांनी कार्यक्रमास हजेरी लावली. सूत्रसंचालन सुभाष खडसे यांनी केले, तर आभार ठाणेदार भालचंद्र तिडके यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी police head constable Sanap Pathan, police Naik Kumre Phulari, Jamadar Chavan यांनी परिश्रम घेतले. संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन कोंडे, Vidarbha News, Mahur.